सांभाळून राहावं लागेल आणि स्वतःही तिला ही त्या मुलींचं होईपर्यंत, हे शीतलताई, मुलींचं होईपर्यंत तुझं काही स्वतःचं करायचं नाही, समजलं ना? पहिलं मुलीचं व्यवस्थित करून द्यायचं. पेलवान आले का तुम्हीच ना? हा. सगळ्या जणांनी सुवर्णकार ना, सोनार ना?
हो.
हा. पहिल्यांदा या ठिकाणी मुलींची व्यवस्था चांगली झाली पाहिजे. तीन वेळेला जेवणाची, राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, आणखी स्नानापिनाची सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. ते कंपाऊंड घालून घ्या, इकडे आतमध्ये कोणी येता कामा नाही. ही यांची तुमची ही आहे, हे सगळं तालीम उचलून तिकडे पुढे घेऊन जा, कुठेतरी जागा त्याला भेटली द्या. आणि ते कंपाऊंड घाला पक्का.
बंद केले.
हा?
बंद करून टाकली.
बंद करून टाकली नाही, करत असते तर करू दे, तिकडे उचलून घेऊन जा, ठीक आहे ना? तालीम पाहिजेच आहे, पण मुलींची बदनामी होणार नाही, मुलींचा असुविधा होणार नाही, अशा तऱ्हेने तुम्ही करा. आणि गावाच्या मदतीशिवाय कोण काहीही करू शकत नाही, हे मी तुम्हाला सांगून देतो. त्याच्यामुळे गावाचं पूर्ण सहकार्य पाहिजे, गावाची पूर्ण मदत पाहिजे, तर ती काहीतरी करेल. आणि तिने स्वतःचं अनुष्ठान केलेलं आहे, तर स्वतःसाठी तिला काय करायचं नाही आहे.
नाही, गावाची मदत आहे, त्यांनाच विचारतो
ती स्वतः मुक्त आहे, तिला जरा सहाय्य केलं, मदत केलं ह्याच्यासाठी. मुली बिचाऱ्या आल्या त्या ठिकाणी तिच्याबरोबर राहायला, तिच्याबरोबर शिकतायत, तिच्याबरोबर चांगलं काम करतायत, तर ते मोठ्या होतील, मुली मोठ्या होतील. प्रत्येक घरामध्ये मुलीला किंवा बाईला जर चांगलं शिक्षण मिळालं, धर्माचं शिक्षण मिळालं, तर ती आपल्या घर कुटुंबसुद्धा देखील स्वतंत्र रीतीने चांगल्या तऱ्हेने सांभाळू शकते. घरामध्ये सुद्धा आपल्या धर्माचा प्रचार करू शकते. आता तिला जर भगवद्गीता म्हणता आली तर आपल्या मुलांना ती त्या मुली शिकवणार, भगवद्गीता शिकवणार. आता त्यांना भजनं आली तर त्या आपल्या मुलांना शिकवणार. त्यांना जर काकडे आले म्हणता आले तर ते स्वतः काकडे म्हणणार, आपल्या मुलांना शिकवणार काकडा. ही परंपरा चांगल्या तऱ्हेने परंपरा वाढत जाणार आहे. मुलींना तुम्ही शिकवतात, मुलांना शिकवणारे खूप संस्था आहेत, पण मुलींना शिकवणारं कठीण आहे, कारण मुलींना शिकवणारं कोणी बाई तयारच होत नाही. तर आता अनायास आहे आपल्या गावामध्ये आपलं भाग्य आहे की अशी एक संत स्त्री तयार झालेली आहे, जिने सगळं आपलं स्वतःच्या जीवनामधलं काही ठेवलेलं नाही, बाकीचं ठेवलं नाही, सगळं संपूर्ण जीवन आयुष्य हे धर्मप्रचारासाठी वाहिलेलं आहे. तर ही याचा तुम्ही फायदा घ्या. तुमच्या शीतलताई हे तुमच्या गावाचं भूषण आहे, दूषण नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे उगाच कोणीतरी बदनाम करणं, हे करणं, अशा गोष्टी करू नका.
नाही, नाही होणार
हा, त्याच्यामुळे तुम्ही तिला मदत करा, सहकार्य करा, जेवढं जमेल तेवढं. माझ्यासमोर पहिला प्रथम हे आहे, म्हणजे ताबडतोबीने ही शेड झाली पाहिजे. पत्र्याची झाली तरी हरकत नाही, पण कशी तरी बघा. माझा अशोक भाऊ तुम्हाला कौलं आणून देऊ शकतो. उद्या सांगा, उद्या आणून तुम्हाला कौलं देऊ शकतो आणि आम्ही कौलं वर लावून सुद्धा देऊ शकतो असं. पण तुम्हाला पत्रच घालायचं असेल तर मग आम्ही काय करू शकत नाही. मग ते तुम्हाला पत्र्याचे पैसे
पत्र्यावरती कौलं लावू आपण, म्हणजे थंड राहील.
डबलची काही जरुरी नसते.
आमच्याकडे कौलावर नाहीतच, त्यामुळे त्यांना प्रश्न पडला.
तुमच्याकडे कौलू नाही आहेत, पण कौलं नाही आहेत. नगरमध्ये सगळी कौलाचीच घरं आहेत आणि ते आता काय करतात, नवीन स्लॅब घालतायत, त्याच्यामुळे कौलं बाजूला टाकतात, कौलं पडतात, ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी घेऊन जावा म्हणून सांगतात. आमच्या इकडे जे हे याच्यामध्ये राहिले, डोंगरामध्ये राहिले, कौलाची किती घरं बांधून दिली, तुम्ही एकदा जाऊन बघा इमाम. माझ्या तिकडे मी जिथे राहतो ते सगळं कौलाच आहे. तेव्हा बघा, फ्री म्हणजे फुकट.
कौलाच करू बाबा.
तो एक दिवस जाईल, त्याचं काय भाडं असेल तर मी देतो, भाडं देतो आणि तो कौलू घेऊन येईल. एवढंच नव्हे तर तो आणि राठोड म्हणून हे दोघं जण इथे उभं राहून काय कौलही वर लावून देतील. पत्राला किती खर्च येतो तो बघा. नवे पत्र टिकाऊ घालायचे असतील तर 1.25 लाखपर्यंत खर्च येणार एवढ्या कोटीला माझ्या अंदाजाने बघा. आणि त्याच्याशिवाय खालचं लोखंड ते तुम्ही बघा, तुम्ही ठरवा, तुम्ही स्वतंत्र आहे. तुम्हाला पत्रे फायदेशीर वाटत असेल तर पत्र फायदेशीर घाला, पण याच्यासाठी कौलासाठी वासे घालावे लागतात, असे लोखंडाचे वासे लागतात, लोखंडाचे वासे लागणार आहे. आणि हो, आणि ह्याला तुम्ही 3 आडू लागले तर पुरे होऊन जातं आणि त्याच्यावर पत्र घालावं लागणार. पण पत्रे तुम्ही कच्चे घातले तर ते कुजून जाणार, सडून जाणार. निळे कोटेड,
आमच्या घरचे.
निळे कोटेड तुम्हाला करावं.
नाही नाही, चांगलं करू महाराज.
हा, मग लवकर करून दाखवा मला.
चांगलं करू.
मला उद्घाटनाला यायचं आहे.
आता काय नाही, आम्ही ठीक आहे, ते आमच्या माता भगिनी यांना जरी सांगितलं एक एक पत्र त्यांना म्हणून द्यावं तुम्ही.
हा. हो.
देऊ देऊ देऊ.
असं
देशाल का एक एक पत्र? बदल तर जमलं काम मग. हा?
बाकी
एक एक पत्र देऊन द्या, एक एक पत्र आणि काय करायचं, एक एक डबा एवढं करायचं.
नाही, डबे चालू आहेत त्यांचे, अतिशय रोजच्या डबे चालू आहेत ते विषय.
मग बघा आता पुढे काय लागणार आहे. पत्र तर झालं, पत्र तर हे करणार, आता पुढे काय लागणार? लोखंड लागणार आहे.
करून ते महाराज.
हा?
आम्ही आणखी.
असे आज काय झालंय, आता आज तुमच्या उपस्थिती कमी कशी, लग्न तिथी.
लग्न लग्न तिथी.
मी सुद्धा आता न लग्न लावता आलो घाई घाई म्हणून आपली भेट झाली.
लग्न लय मोठी तिथे.
त्या याला पांढरी लग्न मस्केच.
जाऊ दे, काय हरकत नाही. परत मी येईन ना, तुम्ही बोलवा, ज्या वेळेला बोलवाल त्यावेळेला, ज्या वेळेला बोलवाल त्यावेळेला मी येईन.
हा हा, म्हणून आम्ही हा हा करू आम्ही आम्ही एवढ्या उन्हाळा जाऊस तर ते पूर्ण करू सगळं.
आता ती एवढी उन्हाळ्याच्या आत पूर्ण केलं, म्हणजे पावसाळा यायच्या पूर्वी पोरींची हालत खराब होता कामा नये.
हा ना, मग पावसाळ्याच्या आत. हा.
तिथे गळलं पाणी, गळलं, अंधार झाला, हे झाला नको.
नाही नाही नाही, ते नाही पावसाळा.
खालच्या बाजूला उजेड चांगला पाहिजे. थंडीत थंडी लागता कामा नये. चांगल्या खिडक्या पाहिजे, फोल्डिंगच्या खिडक्या लावा, पडदे असले पाहिजे, नाही तर मग.
बरं, तुम्ही सगळ्या भरोश्यावर दिलं बरं शब्द महाराजला. हा,
हा
आम्ही जेवढे डबे देतो ना, आम्ही सगळेजण एक एक पत्र देऊ.
त्यांना म्हणलं. हा,
आम्ही अशी 60 महिला आहे,
किती?
60.
60 60 आहे, 60.
60 महिला,
हा,
हो,
60 पत्रे मिळणार.
हो.
60 पत्रे आमच्याकडून भेटतील.
बस, नमस्कार तुम्हाला.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ताईमुळं आज आम्ही बाहेर निघालोय, आज हरिपाठ क्षेत्रामध्ये निघालोय.
तुम्ही एवढं करा.
नाही तर आज परत 98 वर्ष झाले आमच्या गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमाला.
मग हा हा
आज एकही महिला कधी कीर्तनाला गेली नाही, म्हणजे असं हरिपाठ वगैरे खेळल्या नाही वगैरे.
हरिपाठमध्ये आम्ही
हा.
तर ह्या वर्षी 50 ते 100 संख्या होती हरिपाठ खेळायला महिलांची,
पावले खेळले
कृष्ण कृष्ण जन्माचा
मग
फक्त माईमुळं.
उत्सव असतो दरवर्षी.
मग मग किती हुरूप येतो की नाही?
हो, माईमुळं संध्याकाळी.
आणि बाईला सुद्धा थोडस धर्माच्या बाबतीत थोडस स्वतःला खेळायला, नाचायला, गायला, वाजवायला हे झालं की बरं वाटतं की नाही?
बरं वाटतं.
नाही तर नुसतं आपलं पुरुष बसतात आणि आपण आपलं बघत बसायचं, नाही तर हळूहळू टाळी वाजवत बसायचे. याच्यामध्ये स्वतः भाग घ्यायला तुम्हाला मिळाला तर एक बाई, आता आम्ही शिकवू शकत नाही ना, पुरुषाला मर्यादा असते ना, तर मग ती एक बाई मिळालेली आहे. तुम्ही बाई जेवढा फायदा होईल तेवढा फायदा करून घ्या.
मई आहे का ते आमची आई पण आहे, बहीण पण आहे, मुलगी पण आहे. हक्काने आम्ही त्यांना सगळं बोलू शकतो.
<laughs>
आणि त्यांनी फक्त शब्द टाका की मला ही वस्तू पाहिजे, नाही म्हणलं त्यांनी बोला.
बरं बरं
आमच्या गावातल्या महिला कधी त्यांच्यासाठी उभा आहे.
बरं बरं. मला काय करतात तुमचे व्यापारी आहेत का?
हा, व्यापारी आहे.
बरोबर आहे ना?
हो.
मग तुमची खूप मदत होईल.
ते नाही नाही, ती लहानपणापासून मूळ भक्त शेती आणि वडिलाचे आईचे घरी संस्कार अतिशय ते चांगले असल्यामुळे पहिल्यापासून या क्षेत्रात
हा हा. हम्म. मला असे 10-12 जरी चांगली माणसं तिच्या पाठीमागे उभे राहिले ना, मग तिला काहीच अडचण पडणार नाही आणि ती कशाला घाबरणार नाही. ती निडर आहे आणि कोणी काही बोलो, कोणी काय केलं, ती तिथे तिथे करते.
उलट मई म्हटल्या की
बाहेरच्या लोक आलो का?
मी
हा
मई उलट म्हणल्या की आपल्याला अशा मुली तयार करायचं, त्यांना मी उद्योग, लाठी सगळे प्रकार शिकवायचे पूर्ण सुद्धा. त्यात आमच्या महिला सुद्धा.
बघ तिचं कसं स्वप्न आहे.
हो, आणि आमच्या काही महिला अशा आहे खेड्यामध्ये जरूर आलेल्या आहे, पण काही सिटीच्या भागातले आहे, काही विश्व परिषदेमध्ये काम केलेलं आहे, कुणी योगासन घेतात, तर त्या
हा हा
ते
सुद्धा तयार येते याला.
हो.
विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते.
मग चांगलं आहे ना, विश्व हिंदू परिषद
मी कार्यकर्ती आहे
हा हा,
कार्यकर्ती आहे, बरोबर आहे.
त्यावेळेस, मी दुर्गावाहिनीची
येतात.
दुर्गा वाहिनीमध्ये गेलेली असेल तू, बरोबर आहे.
आणि मी नगर जिल्ह्याचे अध्यक्ष होते त्यावेळेस.
तात्या या पुढे.
नगर जिल्ह्याची अध्यक्ष आहे तेव्हा तू मर्यादेने आणि धाडसीने एवढं
हा, तर बिहारी काका, विठ्ठल सगळे.
हो, हा.
बोलू शकतेस माझ्याशी, नाही तर माझ्याशी बोलायला घाबरतात नाही.
बस, तुझं
तात्या.
महात्म्य आमच्यासाठी खूप आहे.
तुझं अभिनंदन आहे.
त्यासाठी आम्ही कधी
सहकारी म्हणून तिथे राहा. आता काय करणार, एक स्त्रीला कोण बाजू 10-12 स्त्रिया आता
ऐ माग.
तुम्ही आले तर बळ मिळतं मला, ऊर्जा मिळते मला, तर येतो. आता काय करायचं? हा, एवढं कार्य तुम्ही करा.
वेदांत शिंदे.
हा हा बोला.
राजसाहेब देशमुख. म्हणजे आम्ही नेहमी बरोबर काही काम असलं.
हा. बरोबरच. होय होय, बरं आहे.
आणि आमच्या मालांसाठी हे सुद्धा उभं राहिले खूप झाले आम्हाला.
हा.
आणि आहे पहिल्यापासून आम्हाला सपोर्ट करतात.
कोण हे? हे उभे राहिले म्हणजे खूप झाले ना. बरं. हा, राजकारणामध्ये कोणाला जायचं नाही. सगळे आलं ना नमस्कार, रामकृष्ण हरी एवढं म्हणायचं असेल तर काय पपई केळी काय असेल ते आणून द्यायचं. तिकडे जायचं प्रचार करायला कोणाच्या जायचं नाही. एकदा टप्पा तुझ्यावर मारला गेला भाजपचा किंवा राष्ट्रवादीचा किंवा शिवसेनेचा किंवा आणखी कोणाचा, तर की मग दुसरे सगळे तुझा द्वेष करत राहणार, एवढं लक्षात घे. त्याच्यामुळे सगळ्यांना रामकृष्ण हरी म्हणायचं. बस, माझं एवढंच काम आहे, माझं ते काय क्षेत्र नाही आहे म्हणून सांगायचं. पुढे
नाही, ते नाही करीत बिना आम्ही नाही आग्रह करीत कोणी.
त्यांना कोणी बोलतो नाही त्यांना कार्यक्रम तसं काही.
नाही, नाही. हा.
हा हा.
उद्घाटनाला त्याला बोलू.
हा.
उद्घाटन असले कोणाचे दुकान ते तर ते बी त्या पळत येत नाही
राजकारण कार्यक्रम.
नाही नाही, त्यांना सांगितलेलं आहे की गावामध्ये जास्त संबंध ठेवू नका.
त्या. हा. नाही येत ते.
तुम्ही तुमच्या इथे इथेच राहा आणि इथे जे काय असेल ते करा. आणि गावात कोणी काही बोलवलं सत्संग करण्यासाठी किंवा दुसऱ्या कामासाठी तर तुम्ही तेवढ्याला जायचं, जाऊन यायचं.
नाही, तेवढ्यालाच येते. तेवढ्यालाच येते, बाकीच्याला नाही येत.
बाकीच्या ह्याच्यामध्ये कोणाच्या घरी जाणं, हे करणं, ते करणं, अशा गोष्टी तुम्ही करू नका.
नाही. नाही नाही, ते इथून निघायला काही मुलांना शिकवून
ते सांगितलं आणि त्याप्रमाणे ते मर्यादामध्ये राहणार आहे. हं? ठीक आहे, मग काय करू सांगा. तुम्ही बळ दिलं, हं?
त्यांनी महाराजांनी सांगितलं.
डबा द्यायचा, 60 जणांनी डबा द्यायचा, एक एक पत्रा द्यायचा, आणून द्यायचा, जमा करा त्या ठिकाणी.
मुलींचा व्यवस्था करून द्या, शेड करून द्या.
लोखंड कोणाकडून तरी जमा करा. खालचा पाया इतका उंच घाला, इतका उंच असला पाहिजे, सर्प बिर्प येता कामा नये, काय करता कामा नये.
हा हा नाही, गट भरून घ्यावा लागेल.
परत मला बोलवायचं झालं तर मला बोलवा, मी येईन.
नाही, नाही, उद्घाटनला.
तुम्हाला सांगायचं असेल तर उद्घाटनालाच बोलवतात, मग लवकरात लवकर करा.
उद्घाटनला बोलू. आणि परत महाराज एक विनंती आहे आमच्या सगळ्यांची, 2025ला आमचं गोकुळाष्टमी सप्ताह.
आला शताब्दी महोत्सव आहे.
हा.
त्यामुळं याला आम्ही तुम्हाला आमंत्रण द्यायला येऊ, त्यावेळेस तुमची उपस्थिती प्रार्थना.
कोणाची? माझी?
हा.
पण मला कीर्तन करता येत प्रवचन करता येत नाही, काय येत नाही.
नाही, काय ना काय ना, फक्त आशीर्वाद आम्हाला देता येतील.
या ना,
तुम्ही फक्त हजर राहा
बस.
तुम्ही एवढं पूर्ण करणार असाल ना तर मी येणारच येणार, म्हणजे येणारच.
<laughs> हा, नाही ते करा हे
8 दिवस, 8 दिवस, 8 दिवस थांबा तुम्ही.
हे करू, हे करू, याचं काय.
तुम्ही एवढं काम केलं तर मग मी येणार. किती दिवस?
8 दिवस.
8 दिवस. बापरे, 8 दिवस राहायचं कसं काय करायचं?
तुम्ही राहिले म्हणजे आम्हाला सगळंच मिळाल्यासारखं होतं
बस.
हा,
महाराज.
हा.
8 दिवस कसं राहता येईल
हो हो हो, एवढा सप्त्याला राहा तुम्ही,
एवढ्या सप्त्याला?
म्हणजे 100 विला, 100 शताब्दीला
हा, शताब्दीला. पण मी काय करणार तिथे? मला काही
तुम्ही
काय नाही करायचं,
कीर्तन येत नाही,
काहीच करू नका,
काय
प्रवचन येत नाही, काहीच येत नाही.
उपस्थिती आशीर्वाद एवढे महत्वाचे.
तुमचा फक्त आशीर्वादच आम्हाला मोठा आहे.
बरं बघूया, अजून वेळ आहे, गोकुळाष्टमीला खूप वेळ आहे.
हा हा, वेळ आहे पण.
ते आहे.
तोपर्यंत मी जिवंत राहिलो काय राहिलो बघूया कसं काय, कोणाचा काय भरोसा नसतो.
नाही, आता यावेळेस यांना महिलाला आम्ही नवरात्रामध्ये जवळजवळ समजा टाळाला याला उभा केलं होतं नवीन, म्हणजे कसं आहे गावात कधी नव्हतं, पण या वर्षी सुरू केलं.
हा हा हा, पण विरोध होणार. गावाचा विरोध झाला असं की नाही झाला?
नाही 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 झाला ना, नाही झाला ना.
हा, नाही झाला तर मग चांगलं आहे.
मग तेच, हा तेच तुम्हाला सांगून राहिलो आम्ही, हे तुम्हाला आम्हाला आशीर्वाद द्या बुवा.
हा हा, नाही होईल ना.
आणि तुम्हाला आम्ही पण
तुम्ही काय काही गोष्टी बदलाव्या लागतात, चांगल्या गोष्टी.
हा मग आम्ही ते
आता महिला धर्माला लागायला लागल्या तर कोणाला का वाईट का वाटावं
नाही, काय नाही, काय नाही, ते काहीच नाही,
नाही नाही काहीच वाईट नाहीच ना.
सांगा मला.
विषयच नाही काय,
आम्ही
धर्माची चर्चा करणार असेल तर त्यांना वाईट का वाटावं?
काही नाही. नाही नाही नाही, उलट उलट आम्हाला चांगलं वाटतं या करतात, आम्ही प्रोत्साहन देतो त्यांना.
दुसरं कोणालाही वाईट कशाला वाटावं? आहे ना. हा, केलं पाहिजे.
हा.
आणि बरं त्यांच्या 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 त्या करत राहतील ना, करू देत ना. भजन म्हणून देत, भजन म्हणणारं कितीतरी महिला जागोजागी आहे.
त्यांनी विना घेतला, पखवादवाले बी बोललेले होते, म्हणजे आता जवळजवळ ह्या वर्षी आणखीन आणखीन सुरुवात करूनच देऊ.
होईल
हा
मग
ते सगळं करा. भजने आहेत का तुम्ही?
नाही, भजने आम्ही नाहीत, फक्त
सपोर्ट
फक्त तेवढं करायलाच आमचं फक्त हे असतं.
समर्थन करणारे आहेत, यांच्या कामाचे समर्थन करणारे आहेत.
हा हा
बरं बरं बरं. मग
आणि तुम्हाला 25 आमंत्रण देतो म्हणजे आम्हाला वाटतं की 25 पर्यंत आपण आहेतच.
हा
मग
25 काय?
2025 शताब्दीला.
2025 शताब्दी वर्ष.
2025 ला ना?
हा ना, मग 2 वर्ष आता.
हा, तोपर्यंत मी आहे.
हा, तुम्हाला आम्ही आमंत्रण देतो म्हणजे आपण बी संरक्षण आहे बा तुमचं आम्हाला.
तोपर्यंत 2025 ना,
हा.
तोपर्यंत काय झालं पाहिजे? आमची 10 गुरुकुल तयार होऊन जातील तोपर्यंत.
नाही काय
होतील ना का नाही? बर, आता मग काय करू, जाऊ आता. आम्हाला जायला देता का? परवानगी देता का सगळे?
आता हे काय
हा
नाश्ता थोडेसे,
हा,
काय.
सगळ्यांना नाश्ता थोडा थोडा,
नका, या सगळ्यांना वाटत तुम्ही.
सगळ्यांना पण तुम्हाला.
आम्हाला दूर जातोय, आम्हाला दूर जायचंय, उशीर होतोय फार.
हा, लगेच झालं तयार झालं. आणि ताट वगैरे घ्या. ताट हे सगळ्यांना केळ वगैरे द्या आणि ते ताट आणा केळाचं.
तिथे घरची केळी बाबा.
हो.
हा.
विकत आणलेली.
घरी पिकवले.
मागं झाड आहे.
त्यालाच पिकले.
सुनंदाताई कुठे गेल्या?
ए विठ्ठल, इकडं या.
सुनंदाताई बघितलात?
हो, पाहिलं.
शीतलताईच्या आतमध्ये जाऊन बघा.
पाहिलं पाहिलं.
घाबरत नाही सापाला, विंचवाला घाबरत नाही. 1.5-2 वर्ष तिने याच्यामध्ये अनुष्ठान केलेलं आहे.
बरं.
बरं का?
हो हो.
त्या तिकडे झाड बघायचं का, लिंबाचं झाड?
हा, पाहिलं.
4 महिने 6 महिने त्या ठिकाणी दादानी काय करावं, तिला आळंदीला घालावं म्हणून चुपचाप त्या ठिकाणी अनुष्ठान करत राहिली रात्रंदिवस तिथे.
हम्म.
जेवायची नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. शेवटी बाबाला काय मानावं लागलं, घालतो तुला आळंदीला एकदा, पण हे सोड तुझं अनुष्ठान. बघा तिथे दर्शन करून घ्या लिंबड्याच्या झाडाचं. बघा त्या झाडाखाली कशी बसत होती.
हो, हो.
कौतुक म्हणजे हे सांगण्यासारख्या गोष्टी आहे. आपला निश्चय असला, आपल्यामध्ये जर निर्णय करण्याचं सामर्थ्य असून माझं संपूर्ण जीवन मी कशाला परमेश्वराला वाहणार आहे, तर त्याच्यामध्ये कोणाला बाद करता येणार नाही. बाई असून देत, पुरुष असून देत, मीराबाई झालेल्या, मुक्ताबाई झालेल्या आहेत, जनीबाई झालेल्या आहेत, किती झालेल्या आहेत, संत झालेल्या आहेत. त्यावेळेला सुद्धा त्या महिलांनी देखील संघर्ष करूनच गेलेल्या आहेत ना पुढे.
हा.
त्याच्यामुळे विरोध करण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. ज्याचं जसं प्रारब्ध आहे ना, तिथे तिथे वेगाने त्याला तिकडे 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 तिकडेच घेऊनच जाणार आहे.
हा.
त्याच्यामुळे तिचा प्रारब्ध आहे आणि तिला हौसही आहे, करते ती हिंमत घेत संघर्ष करते, सगळं करते. तर मग असं करणाऱ्याला निदान महिलांनी तरी काय दिली पाहिजे, पूर्णपणे साथ दिली पाहिजे. तुम्ही पूर्णपणे साथ द्या. आणखी 50-60 जणी किती आहेत ते बरोबर तिच्याजवळ राहावा. 50-60 जणीचे डबे यायला पाहिजेत.
येते.
50-60 पोरी तरी इथे राहिल्या पाहिजेत. 100 राहिल्या तर मग सगळ्यात आनंद येईल. 100 पोरी या ठिकाणी राहिल्यात आणि हे घेत आहेत, शिक्षण घेत आहेत, धर्माचं शिक्षण घेत आहेत, हे बघून मला अधिक होईल. मी 4 गुरुकुलं तयार केलेली आहेत आणि हे 5वं गुरुकुल आहे, महिलांचं गुरुकुल होऊन जाईल. आणखी 10 गुरुकुलं तिकडे होऊन जातील धार्मिक शिक्षणाची. तर मला महिलांच्या दृष्टीने करायची इच्छा होते, पण आपली काय सामर्थ्य नाही, आपलं काय बळ नाही, आपली मर्यादा आपल्याला जाणावी लागते. शीतलताईने अनायासाने म्हणाली की माझं माझं मी करते, माझ्या माझ्या मुलींना मी सांभाळते. पण मुलींना सांभाळणे फार मोठं डोक्यावर ओझ आहे बरं का, किती 100 मणाचं ओझ आहे. तेव्हा सगळ्या मुलींना सांभाळ तू व्यवस्थित, तिच्यावर लक्ष ठेव. हां, कोणी सहाय्यक कोणीतरी एक तयार कर, अशा तऱ्हेची मोठी मुलगी. ठीक आहे, येतो मग.
त्यांना द्या.
हां, निघू का शीतलताई?
ते नाश्ता तयार झालंय.
हळद द्या.
हा, फळं देते.
हळद द्या.
नाही.